साल 2004चं होतं. पवारांच्या राजकारणाला नडणाऱ्या गोपीनाथ मुंडेंच्या साथीला बीड जिल्ह्यात सुरेश धस, प्रकाश सोळंके, अमरसिंह पंडित यासारख्या मातब्बर नेत्यांची साथ होती. 1999ला सत्ता गेल्यानंतरही सोळंके आणि धसांसारखे नेते गोपीनाथ मुंडेंसोबत राहिले. मात्र 2004ची निवडणूक झाल्यानंतर अचानक सुरेश धस यांचा सूर बदलला. एवढंच काय, लोकसभेत पराभूत झाल्यानंतर आमदार झालेल्या प्रकाश सोळंके यांचाही सूर बदलून गेला. गोपीनाथ मुंडेंना बसलेला झटका एवढा मोठा होता की बीडची झेडपी हातातून गेली. जे गोपीनाथ मुंडे बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारसंघात स्वतःचे आमदार निवडून आणायचे, त्या गोपीनाथ मुंडेंकडे 2009च्या लोकसभेला स्वतःच्या मागे दाखवण्यासाठीही मराठा नेता बीड जिल्ह्यात उरला नाही. हे सगळं घडण्यापूर्वी एका नेत्याची बीडमध्ये एंट्री होऊन राजकारणाचं वारं फिरलं होतं आणि त्या नेत्याचं नाव होतं अजितदादा पवार. शरद पवार आणि गोपीनाथ मुंडे यांच्या संघर्षात पवारांच्या साथीला पुतण्या अजितदादा पवार उतरले आणि बीड जिल्ह्याचं राजकारण बदलून गेलं. गोपीनाथ मुंडेंची घेरेबंदी सुरू झाली. 2024च्या निवडणुकीनंतर सुरेश धस अचानक का बदललेत किंवा राष्ट्रवादीचेच आमदार धनंजय मुंडेंना का घेरतायत असा सवाल विचारणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. ही स्टोरी आहे सुरेश धस आणि अजित पवार एकत्र येतात तेव्हा काय होतं त्याची. ही स्टोरी आहे अजितदादांची एंट्री बीडमध्ये होते तेव्हा काय होतं त्याची. ही स्टोरी आहे 2004 पासून बीडमध्ये फोडाफोडी होऊन भाकरी कशी पालटली गेली आहे त्याची. ही स्टोरी आणखी एका गोष्टीची आहे, ती म्हणजे नव्याने पालकमंत्री झालेल्या अजितदादांचं बदललेलं राजकारण बीड जिल्ह्याला आता समृद्धीच्या वाटेवर कसं नेऊ शकतं त्याची. बीडची राजकीय हिस्ट्री जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विशाल बडे आणि तुम्ही पाहताय story dot com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर स्टोरी डॉट कॉमचं Facebook पेज लाईक आणि फॉलो करा आणि यूट्यूबवर पाहत असाल तर स्टोरी डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजितदादांचं पालकमंत्री होणं आणि त्यांचं अलीकडच्या काळातलं शिस्तप्रिय राजकारण, प्रशासनावरची पकड या गोष्टी बीड जिल्ह्याला समृद्धीच्या वाटेवर नेऊ शकतात. पण दादा आज जरी बीडचे पालकमंत्री झाले असले तरी त्यांची बीडच्या राजकारणावर पकड गेल्या 20 वर्षांपासून कशी आहे ते पाहण्यासाठी थोडं इतिहासात जावं लागेल. गोपीनाथ मुंडे 1992ला विधानसभेचे विरोधी पक्षनेते झाल्यानंतर पहिल्यांदा शरद पवारांसोबत त्यांचे खटके उडायला लागले. गोपीनाथ मुंडे हे मराठवाडा आणि विशेषतः बीड जिल्ह्यातील आपल्या वर्चस्वाला धोका आहेत याची जाणीव झाल्यानंतर पवारांनी त्यांच्या विरोधात जोरदार मोर्चेबांधणी केली. मात्र पवार विरुद्ध मुंडे हे राजकारण एकमेकांना संपवण्यापर्यंत कधी गेलं नाही. विमल मुंदडा यांना फोडून पवारांनी मुंडेंना पहिला धक्का दिला होता. बीड जिल्ह्यातील राजकारणात एकमेकांना संपवण्याची रीत सुरू झाली ती खऱ्या अर्थाने 2004 सालापासून. बीडच्या लोकसभेत 2004ला प्रकाश सोळंके यांचा पराभव झाला.
जयसिंगराव गायकवाड त्यावेळी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आले. या जयसिंगराव गायकवाडांची एक स्टोरी आहे. पहिल्यांदाच आमदार झालेल्या गायकवाडांना गोपीनाथ मुंडेंनी सहकार राज्यमंत्री केलं. त्यावेळी शिवसेना भाजप युतीची राज्यात सत्ता होती. ही सत्ता गेल्यानंतर 1999ला जयसिंगराव गायकवाड यांना गोपीनाथ मुंडेंनी खासदारकीसाठी उतरवलं. गायकवाड खासदार झाल्यानंतर अटल बिहारी वाजपेयी यांच्या केंद्रातल्या सरकारमध्येही प्रमोद महाजनांनी त्यांना राज्यमंत्री केलं. मात्र 2004च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी पवारांना साथ देण्याचा निर्णय घेतला. पवारांच्या पक्षाकडून गायकवाडांना लोकसभेचं तिकीट मिळालं. त्यांच्या विरोधात गोपीनाथ मुंडेंनी भाजपकडून सोळंके कुटुंबातल्या व्यक्तीला उतरवण्याचा निर्णय घेतला. या लढतीत जयसिंगराव गायकवाड विजयी झाले आणि प्रकाश सोळंके यांचा पराभव झाला. गायकवाड निवडून आले असले तरी पुढे त्यांच्या राजकारणाचं काय झालं हा इतिहास आहे. तसंच सोळंके कुटुंबाच्या बाबतीतही बोललं जातं. खरं तर सुंदरराव सोळंके यांचं राजकारण पवारांनी संपवल्याचे आरोप अनेकदा होतात. 1998ला पुलोदचा प्रयोग करताना पवारांसोबत पक्षाविरुद्ध बंडखोरी करून सुंदरराव सोळंकेंनी निष्ठा दाखवली आणि पवारांना साथ दिली. पुढे ते पवारांसोबत उपमुख्यमंत्रीही झाले. मात्र 1980च्या विधानसभा निवडणुकीत पवारांनी सोळंके यांचेच नाराज कार्यकर्ते गोविंदराव डक यांना तिकीट दिलं आणि निवडूनही आणलं. सुंदरराव सोळंके उपमुख्यमंत्री राहिल्यानंतर ते एक वजनदार नेते बनले होते आणि ते अवजड होऊ नये म्हणून त्यांचे पंख छाटल्याचंही बोललं जातं. सोळंके पराभवापूर्वी 12.5 वर्षांच्या कालखंडात 11.5 वर्ष मंत्री होते. नाराज सोळंके कुटुंबातल्या प्रकाश सोळंके यांनी पुढे वारसा चालवताना गोपीनाथ मुंडेंना साथ दिली. हे झालं सोळंके आणि गायकवाडांचं. पण हा किस्सा 2004च्या विधानसभा निवडणुकीचा आहे. 2004ला प्रकाश सोळंके लोकसभेला जरी पडले असले तरी ते विधानसभेला भाजपच्या तिकिटावर निवडून आले. याचप्रमाणे सुरेश धस सुद्धा भाजपच्या तिकिटावर निवडून आले. तिकडे अमरसिंह पंडित गेवराईतून पराभूत झाल्यामुळे त्यांचा रोष भाजपातीलच काही लोकांवर होता. त्यांनी भाजपपासून दूर राहणंच पसंत केलं. सुरेश धस आमदार झाल्यानंतर त्यांची अजितदादांशी जवळीक वाढली. तसंच सोळंकेंच्या बाबतीतही झालं. प्रकाश सोळंके हे सुद्धा अजितदादांच्या जवळ गेले. परिणामी 2007ला भाजपच्या हातून बीडची जिल्हा परिषद गेली. गोपीनाथ मुंडेंना बसलेला हा पहिला झटका होता आणि याची सूत्र तेव्हा अजितदादांकडून हलवली जात होती. सुरेश धस आणि प्रकाश सोळंके अजितदादांचे खास बनले. भाजपचे आमदार असलेले या दोन्ही आमदारांनी अजितदादांकडे निष्ठा वळवली आणि गोपीनाथ मुंडेंना धोबी पछाड दिली. अमरसिंह पंडित आधीपासूनच गोपीनाथ मुंडेंपासून दूर गेलेले होते. त्यामुळे जाणकार 2004 हे साल खऱ्या अर्थाने बीड जिल्ह्यातील जातीयवादाचा जन्म झालेलं साल सांगतात. प्रमोद महाजनांच्या अकाली जाण्यामुळे एकटे पडलेल्या गोपीनाथ मुंडेंच्या सहकाऱ्यांनी जिल्ह्यातही त्यांची साथ सोडली आणि अजित पवार खऱ्या अर्थाने बीडचे दादा बनले. हा किस्सा 2007 पर्यंतचा आहे. पण पुढे सुरेश धस आणि प्रकाश सोळंके अधिकृतपणे राष्ट्रवादीत गेले. पक्ष सोडताना या सगळ्यांनी गोपीनाथ मुंडे नव्हे तर धनंजय मुंडे यांच्यापासून आम्हाला त्रास असल्याचं सांगितलं. 2004 ते 2009 या 5 वर्षांच्या काळात गोपीनाथ मुंडे जिल्ह्यात एवढे एकटे पडले की त्यांच्याकडे नाव घेता येईल असा एकही मराठा नेता उरला नव्हता. लोकसभेचं तिकीट पक्षाकडे मागताना जिल्ह्यात आपल्याला कोणत्या मराठा नेत्यांचा पाठिंबा आहे हे सुद्धा सांगणं गोपीनाथ मुंडेंना कठीण गेलं. मात्र गोपीनाथ मुंडे लोकसभेची निवडणूक जिंकले. त्यांना जवळपास 5.5 लाख मतं पडली, तर त्यांच्या विरोधात लढलेल्या रमेश आडसकरांनी 4.25 लाख मतं घेतली. पुढे 6 महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर खरं संकट गोपीनाथ मुंडेंवर आलं. पंकजा मुंडे यांना आमदार केल्यानंतर धनंजय मुंडे यांचं बंड गोपीनाथ मुंडे यांना पाहावं लागलं. फेब्रुवारी 2010ला बीडच्या जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपचा अध्यक्षपदाचा उमेदवार पडला, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीने धनंजय मुंडे उपाध्यक्ष पदावर विराजमान झाले. माझे सदस्य परत द्या म्हणून गोपीनाथ मुंडेंना झेडपी समोर आंदोलनाला बसण्याची वेळ आली. जुलै 2010ला भाजपच्या कोट्यातून धनंजय मुंडे विधान परिषदेवर आमदार झाले. पंकजांना विधानसभा आणि धनंजय मुंडेंना विधान परिषद असा शब्द गोपीनाथ मुंडे यांनी दिला होता आणि तो त्यांनी या बंडखोरीनंतरही पाळला. मात्र गोपीनाथ मुंडे यांचं वर्चस्व बीड जिल्ह्यातून संपवण्याचा पण केलेल्या दादांनी पहिला धक्का सप्टेंबर 2011 मध्ये दिला आणि धनंजय मुंडेंचे मेहुणे मधुसूदन केंद्रे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. 21 डिसेंबर 2011 रोजी धनंजय मुंडे यांनी जाहीर बंड केलं आणि राष्ट्रवादीच्या मदतीने परळीचं नगराध्यक्षपद मिळवलं. धनंजयने झोपेत धोंडा घातला अशी हतबल प्रतिक्रिया यानंतर 2 दिवसांनी म्हणजे 23 डिसेंबर 2011 रोजी गोपीनाथ मुंडे यांनी दिली. पुढे पंडितांना मुंडे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि गोपीनाथ मुंडे यांचं पानिपत करण्याची घोषणा दादांच्या समोरच केली. गोपीनाथ मुंडे यांनीही माझ्यासोबत बेईमानी करणाऱ्यांसोबत यापुढे माझे संबंध संपल्याची घोषणा जानेवारी 2012 मध्ये भगवानगडावरून केली. अजितदादांची बीड जिल्ह्यातली ही पहिली मोठी एंट्री होती. बीडचं पालकमंत्रीपद कधी जयदत्त क्षीरसागर यांनी सांभाळलं तर कधी विमल मुंदडा यांनी. मात्र जिल्ह्यात प्रभाव असायचा तो अजितदादांचा. धनंजय मुंडे राष्ट्रवादीत आल्यानंतर सुरेश धस नाराज झाले. अजितदादांचे खास बनलेल्या सुरेश धसांचे धनंजय मुंडेंसोबत खटके उडायला लागले. त्यातच 2014ला ते आष्टीतून पराभूतही झाले. 2017ला पंकजा मुंडेंना झेडपी जिंकण्यासाठी मदत करून सुरेश धस यांनी भाजपात कमबॅक केलं आणि ते विधान परिषदेवर आमदार झाले. सुरेश धस यांनी यावेळच्या विधानसभेतील विजयानंतर जशी पंकजा मुंडे यांच्या विरोधात भूमिका घेऊन दादांनी जिल्ह्याचं नेतृत्व करावं अशी मागणी केली, तशीच भूमिका 2004लाही घेतली होती. त्यामुळे 2004च्या घटना आणि 2024ची परिस्थिती यात राजकीय साम्य आहे. बीड जिल्ह्यात मुंडे घराण्याचं नेतृत्व नको ही मागणी तशी जुनी आहे, हे 2004 पासूनचा इतिहास सांगतो आणि अलीकडच्या काळातील काही घटनाही सांगतात. बीड जिल्ह्यातील जुने पत्रकार आणि 70 वर्षीय संपादक अशोक गुंजाळ यांनी अजितदादांना पत्र लिहून 2021च्या त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये काही मागण्या केल्या होत्या. त्यापैकी एक मागणी अशी होती की धनंजय मुंडे यांना पालकमंत्री पदावरून हटवून मराठा पालकमंत्री बीड जिल्ह्याला द्यावा.
अजितदादांची पालकमंत्री म्हणून घोषणा झाल्यानंतर मराठा पालकमंत्री लाभल्याबद्दल अनेकांनी समाधान व्यक्त करणाऱ्या पोस्टही केल्या. त्यामुळे बीड जिल्ह्यातील मराठा विरुद्ध वंजारी वर्चस्वाच्या लढाईचा वाद या वर्षीचा नव्हे तर गेल्या 3 दशकांपासूनचा आहे. मात्र आता प्रश्न उरतो, अजितदादा याकडे कसं पाहतात? अलीकडच्या काळातलं अजितदादांचं प्रगल्भ आणि शिस्तप्रिय राजकारण बीड जिल्ह्यासाठी फायद्याचं ठरण्याची शक्यता अधिक आहे. धनंजय मुंडे हे अजितदादांचे खास आहेत हे अनेकदा दिसून आलंय. मात्र या विधानसभा निवडणुकीत बीड जिल्ह्यात उमेदवार देताना अजितदादांनी पंकजा मुंडेंचा सल्ला अधिक मानल्याच्या बातम्या याआधी समोर आल्यात. बीडमध्ये धनंजय मुंडेंनी शिफारस केलेला उमेदवार टाळून दादांनी पंकजांनी शिफारस केलेला उमेदवार दिला. त्याशिवाय माजलगावातही दादांनी पंकजा मुंडे यांचा सल्ला ऐकल्याचं सांगितलं जातं. याशिवाय 2 दिवसांपूर्वीच बारामतीत दादा आणि पंकजा मुंडे एकत्र आल्यानंतर या दोन नेत्यांनी राजकारणाचं एक नवं पर्व सुरू केलं याची जाणीव होते. त्यामुळे हे राजकारण अजितदादांच्या भोवती फिरणार आहे, हे राजकारण बीड जिल्ह्याच्या भोवती फिरणार आहे. या सगळ्या गोष्टींवरती, या इतिहासावरती तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.